काय विजन आहे तुमचं या निवडणुकीमध्ये? तुम्ही नगरसेवक पदाला उभं राहिले.
मी प्रथमतः आमचे सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचं आभार मानतो, कारण त्यांनी मला भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवारी त्यांच्या पक्षातून मला दिली. मी एकदम सर्वसामान्य कुटुंबातला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं विजन असं आहे, मला युवकांसाठी शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे. युवकांसाठी ठिकठिकाणी अभ्यासिका असतील, त्यांच्यासाठी व्यायामशाळा असतील, त्यांना म्हणजे ह्याच्यात उद्योगात कसं त्यांना सक्षम करता येईल याच्यासाठी काम करायचं आहे. आणि भाऊंनी आता MIDCचा विषय अंतिम टप्प्यात आहे, त्याच्यात पण युवकांना जेवढा जेवढा रोजगार निर्माण करून देता येईल तेवढं स्थानिक लेवलला स्थानिक युवकांसाठी भाऊंच्या बरोबर राहून त्यांच्यासाठी तिथं रोजगार उपलब्ध करून द्यायची इच्छा आहे. त्याचबरोबर आमच्या वाड्या वस्त्यावर रस्त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, तर ते ठिकठिकाणी जे जे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे ते भाऊंच्या बरोबर राहून भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ते रस्त्याचे पूर्ण काम कसे मार्गी लावता येईल अशा पद्धतीने काम करायचं आहे. तसेच भाऊंचं व्हिजन म्हणजे भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करण्याची भाऊंचे जे विचार आहेत ते घराघरात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवायचं प्रयत्न माझा आहे. त्याचबरोबर भाऊंनी आता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे 82-84 कोटीची हर घर जल ही योजना अंतिम टप्प्यात आहे. थोड्या दिवसात ते प्रत्येकाच्या घरी नळाला पाणी येणार आहे. तुम्ही ज्यावेळी चावी चालू कराल त्यावेळी तुम्हाला पाणी मिळणार आहे. त्याचबरोबर भाऊंचं जे जे स्वप्न आहेत शेतकरी पूर्ण हे व्हायला, हे आता झियाकटोबरचं पाणी असेल ते पण आता अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे थोडे एक 4 ते 2 महिने ते पाणी सगळीकडे पोहोचणार आहे. तसेच आमच्याकडे आतापर्यंत पाणी नव्हतं, दुष्काळी अवस्था होती, त्यामुळं शेतकऱ्यांची खूप बिकट अवस्था होती. आता पाणी येतंय तर शेतकऱ्यांचे लाईटीचे विषय असतील, सगळे विषय असतील ते ते त्या ताकदीनं आज आमच्या तिथं मासावळीच्या तलावावरती डीपीचा विषय जेव्हा जेव्हा येतो त्यावेळी भावांना सकाळी फोन केला तर संध्याकाळी डीपी येऊन तिथं बसला जातो आणि दुसऱ्या दिवशी त्या माणसाच्या मोटर वाहन असतील ते चालू होतं. त्यासाठी जे जे शेतकऱ्यांसाठी करता येईल ते ते त्या ताकदीनं समाजासाठी करण्याची इच्छा आहे.
तुमच्यासोबत आता डॉक्टर वसंत मासाळ यांचा मोठा अनुभव आहे, त्यांच्या अनुभवाचा कसा वापर करून घेणार?
नाही, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे त्यांना सोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या बोटाला धरूनच आम्ही करणार आहे. त्यामुळे त्यांचा तर अनुभव खूप मोठा आहे ना, ते तुम्हाला सर्वांना माहित आहे. मासाळवाडीत गेल्या 10-15 वर्षापूर्वी काय होतं ना आता काय आहे. गेल्या 15 वर्षात आमच्या मासाळवाडीत माहीत पण नव्हती जगात कोणाला, म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात. आता ते सातारा जिल्ह्यात कोणाला जरी विचारलं मासाळवाडी तर ते नाव निघतं.
तर बघितलं मंडळी आपण, हे उमेदवार भाजपचे घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे जयाभाऊंच्या स्वप्नातील म्हसवड शहर त्यांना उभं करायचं आहे आणि त्यासाठी ते प्रयत्न करतायत. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.